अतिशय महान असं पवित्र कर्म आहे दान. दानाचं फळ माणसाला या जन्मात अनंत प्राप्त होत राहते. दान करता करता मनुष्य श्रोतापन्न होत असतो. आणखी त्याच्या पुढे सद भगवंतांनी सांगितलं की सर्व प्रकारच्या दुर्गतीतून मुक्त होण्यासाठी दान मोठं महत्वाचं आहे. दानं ठाणं अधिष्ठानं दुर्गती निवारणं असं भगवंतांनी म्हणलेलं आहे की दान आचरण करणारा त्या दान देणारा हा सर्व प्रकारच्या दुर्गतीतून मुक्त होतो. त्यामुळे आपण नेहमी दान करणं धार्मिक जीवनाचा श्रेष्ठ गुण म्हणून वाढवत राहिलं पाहिजे. दान भगवान बुद्धाच्या धर्मातली एक पारमिता आहे आणि पारमिता पूर्ण करता करता मनुष्य हा या जन्मामध्ये बोधिसत्व बनायला तो आपला अनुभूतीचा मार्ग स्वीकारतो. तशा दहा पारमिता पूर्ण करत करत मनुष्य या जन्मामध्ये बोधिसत्व बनतो. एक मानव दहा पारमितेचं पालन करून बोधिसत्व पदाला पोहोचत असतो आणि म्हणून त्याच्यातली एक पारमिता ही दान पारमिता आहे. दानाचं दुसरं नाव आहे अतिशय निर्मळ चित्तानं केलेलं दान म्हणजे त्याग आहे तो. आणि जेवढा मनुष्य हे विचारपूर्वक त्याग करत राहील तेवढा त्याला महान फल प्राप्त होते. किंबहुना या जन्मातलं सर्वात मोठं फळ आहे ते म्हणजे निब्बाण, म्हणजे अरहंत पद. हे या जन्मातच मिळते. म्हणून आळसाचा त्याग करावा लागतो कायमचा. आळसच कधी येऊ नये. संशयाचा त्याग करावा लागतो, संशय कधीच येऊ नये. आणि लोभाचा त्याग करावा लागतो कायमचा. कुठे लोभ आपला हे एकाग्र होऊ नये. लोभातून चित्त पूर्ण मुक्त झालं पाहिजे. कारण अत्यंत वाईट असा विकार आहे तो म्हणजे लोभ. सर्वात दोष त्याच्यामुळे वाढत जातात. महाराष्ट्र शासन चांगलं होतं तेव्हा बीजेपीनं पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन आमदार फोडले आणि मंत्री बन बनवला दुसरा. हे लोभामुळे झालं सर्व. तसा लोभ मात्र अत्यंत वाईट असा कर्म करतो माणसाला आणि लोभामुळे सर्वांची जिंदगी ही बदलत राहते आणि त्यामुळे मनुष्य हा सुखी राहत नाही.
नेहमी अस्वस्थ राहतो लोभाच्या कर्मात, मोहाच्या कर्मात, स्वार्थाच्या कर्मात, द्वेषाच्या कर्मात, रागाच्या कर्मात तो अशांत राहतो तो आणि विकार वाढत जातात. विकार वाढले म्हणजे अशांती वाढते, विकार वाढले म्हणजे बेचैनी वाढते, विकार वाढले म्हणजे समतोलपणा, समाहितपणा आपला डामाडोल असतो, विषम बनतो. विषम म्हणजे अधार्मिकता. त्यामुळं आपलं चित्त हे सम राहिलं पाहिजे, समतेत राहिलं पाहिजे, हे फार महत्त्वाचं सांगलेलं आहे. आणि दानाचं पालन माणसाला हे समतोल बनवते. ए सामनेर सगळं बघ, परिपूर्ण बॅलन्स मन, समाहित मन म्हणजे संपूर्ण मन आपलं हे विषमता मुक्त असते. आणि विषमता मुक्त झालेलं मन म्हणजे शांतीचं मन आहे ते. मनाचा मनाची शांती ही मनाच्या समतोल अवस्थेमध्ये प्राप्त होते, जिथे द्वेष किंवा लोभ हे दोन्ही विकार आता वरचढ होत नाहीत किंवा उजागर होत नाहीत. म्हणून आपल्या मनाला परिपूर्ण पवित्र करून निर्विकार बनवत जाणे हा या जन्माचा सर्वात मोठा मात्र मार्ग आहे. भगवान बुद्धांनी वैशाख पौर्णिमेला जे ज्ञान प्राप्त केलं त्यामध्ये राग, द्वेष आणि लोभ हे तीनही विकार कायमचे भगवान बुद्धांनी आपल्या चित्तातून हद्दपार केले होते. अविद्या, तृष्णा, क्रोध, मान, संशय, शीलबद्ध परामर्श, सर्व संसार दहा बंधन भगवान बुद्धांनी मनातून कायमचे काढले. तर पुन्हा बुद्धाच्या मनात हे कोणताही विकार जन्माला आला नाही. अविद्या हा सर्वात मोठा विकार आहे. अविद्या मुक्त झाले भगवान बुद्ध तर प्रज्ञेचा परिपूर्ण प्रकाश त्यांच्यामध्ये जागला आणि महान प्रज्ञावंत जगातले भगवान बुद्ध पहिले महापुरुष आहेत. आणि म्हणून आपल्याला शरीराने, वाणीने, मनाने हे कुशल कर्म एक सारखे करत राहिलं पाहिजे. कुशल कर्मात आपलं मन जास्त रमलं पाहिजे, त्याचा जास्त ध्यास केला पाहिजे आणि वारंवार असे कुशल कर्म करायला हवे आहे. भगवान बुद्धाच्या काळामध्ये महाउपासिका विशाखा यांनी सर्वात जास्त दान केलं होतं आणि ते एका दिवसाचं नव्हतं, त्यांचं आयुष्यभर. तर ते एकशे पंचवीस वर्षे जरी महापाशी महाउपासिका झाली तरी तिच्या डोक्याचे केस हे पांढरे झाले नव्हते.
नात्याचे नातू, नातूचे नातू, पितूचे पितू असे त्यांच्या घरात एकशे बावीस लोक मेंबर होते आणि तरी सुद्धा ते दान देण्यामध्ये अगदी आपल्या चित्ताला त्यांनी अगदी आखूड केले नाही, तर वाढतच गेलं. एका दिवसात त्यांच्या घरामध्ये पंच्याहत्तर भंतेजी भोजन दान घेत होते आणि म्हणून त्यांच्या दानाचं बळ हे पुन्हा पुन्हा वाढत गेलं. आपण सर्वजण दान कर्म करण्यावर हे या जन्माचं आपण आचरण ठेवलं पाहिजे. हा जन्म तेव्हाच पुण्यवान होतो, तेव्हा सर्वश्रेष्ठ होतो की जेव्हा आपण दान देतो. म्हणून भगवान गौतम बुद्धाच्या धर्मामध्ये दान पारमिता ही अन्यान्य साधारण पारमिता आहे, ज्या पारमितेचं पालन केल्याबरोबर शांती प्राप्त होते. अशा प्रकारे तक्षशिला बुद्धविहार उपासक उपासिका आणि सर्व उपासक उपासिका यांना भिक्खू संघाच्या वतीने आशीर्वाद देण्यात येत आहे. सर्वांना सुख, शांती, आरोग्य लाभो. बुद्धबलाने, धम्मबलाने, संघबलाने सर्वांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना आरोग्य लाभो आणि समृद्धी लाभो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दहा बलाने सर्वांचे जीवन हे महान फुलत राहो. भिक्खू संघ आशीर्वाद देत आहे. सर्वांनी हात जोडावा. तीन वेळ म्हणा, नमो तस्स भगवतो अरहतो. बुद्धं शरणं गच्छामि,
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. शरणागमनं संपूर्णं. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. तिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन शील संपादेत. साधु साधु साधु. गुडघ्यावर बसून, टोंगरावर बसून त्रिवार पंचांग प्रणाम करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा. आशीर्वाद देण्यात येत आहे. सर्वांनी सामने हात जोडा बरोबर. सभी
यो विभजन्तु सर्वरोगो विनश्यतु माते भवन्तरायो दीर्घायुको भव भवतु सर्वमङ्गलम्.
सुखी भावेन सदा भवन्तु ते.
Sabba मङ्गलं भवन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि.